मिनी कमर्शियलमध्ये येऊ आपण आता. अं, महिंद्रा जितो दोन हजार एकोणीस मॉडल, महिंद्रा जितो प्लसमध्ये पेट्रोलमध्ये गाडी आहे, दोन हजार एकोणीसची आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण अं, ती तीन लाख एकवीस हजार रुपये. हिला कमी जास्त करून देऊन टाकू. तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये ही गाडी देऊन टाकू आणि दोन लाख सत्तर हजार रुपये लोन करून देऊ. म्हणजे फक्त चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
चाळीस ते पन्नास भरायचे.
चाळीस ते पन्नास आणायचे या ड- जित्तोसाठी.
कंडिशन भाऊ?
कंडिशन चारही टायर नवीन आहे गाडीला, पेपर बी नवीन आहे आणि गाडी बी छान अशा कंडिशनमध्ये आहे. जितो प्लस पेट्रोलमध्ये आणि अं, जितो प्लस डिझेलमध्ये बी आपल्याकडे दोन गाड्या अवेलेबल आहे.
अच्छा अच्छा म्हणजे ह्या जितोमध्ये पेट्रोल डिझेल दोन्ही व्हरायटी आहे का?
दोन आहे, दोन आहे ते ते एक अं, पेट्रोलची एक आहे आपल्याकडे सध्या आणि दोन अं, डिझेल आहे.
हो.
त्याच्यानंतर अं, टाटा एस छोटा हत्ती दोन हजार चौदा मॉडल आहे. पेपर एक एक वर्षाचे पेपर अवेलेबल आहे. टायरला थोडे कंडिशन आहे, चाळीस पन्नास पैसे अं, असे आहे. आणि या गाडीची प्राईस आपण अडीच लाख रुपये ठेवलेली आहे, बट कमी जास्त करून देऊन टाकू. आणि या गाडीला बी पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार.
पन्नास साठ हजार.
हो, टाटा एसी छोटा हत्ती दोन हजार चौदाचा, पेपर एक एक वर्षाचे, टायर आठाने कंडिशनमध्ये, पन्नास ते सात हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
किती द्यायचे म्हटले तुम्ही?
त्याच्यानंतर आमच्याकडे हे पोपट आलेले पहा, दोन पोपट आहे आमच्याकडं.
दोन आहे का?
हा, एक पिवळं आहे आणि एक भगव्या कलरमध्ये, दोन पोपट आहे आमच्याकडं.
एक बरोबर.
एक दोन गाड्या आहे पहा आणि अशी एकदम कडक कंडिशनमध्ये दोन्ही गाड्या आहे, छान साध्या आहे.
साधी गाडी का?
टाटा जीप, ही टाटा जीप आहे ना, याच्यावर जर एक्सल आलं तर ते सेन्सर राहते.
अच्छा.
हे साध्या गाड्या आपल्याकडे. दोन हजार स सतराचा मॉडल आहे, लोकल औरंगाबाद नंबरमध्ये आहे. चारी टायर नवीन आहे गाडीला. दोन हजार सतराची गाडी आहे. अं, एक लाख अं, दोन लाख रुपये प्राईज आहे. एक नग एक नव्वद ते पंच्याऐंशीमध्ये देऊन टाकू ही गाडी.
लोन पण करून देईल एक लाख.
एक नव्वद ते पंच्याऐंशी.
एक नव्वद ते पंच्याऐंशीमध्ये देऊन टाकू, दोन लाख रुपये प्राईज आहे. आणि ह्या गाडीवर बी दीड लाख रुपये लोन करून देऊ.
म्हणजे समोरच्याला किती द्यायचे मग?
चाळीस ते पन्नास हजार रुपये आणा फक्त याला. तीस ते चाळीस बी आणले तर करून देऊ. म्हणजे लोकल राहिला ना कस्टमर, पेपर जिनिंग पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि licence, licence T R regular. Finance काय म्हणते आम्हाला, अरे लायसन टी आर पाहिजे कमीत कमी
अँटी
म्हणजे छोट्या गाड्यासाठी पण आहे का?
आणि घर स्वतःचं.
अँटी पण राहत चालतं.
म्हणजे टी आर लायसन किंवा नवीन काढलेलं एन टी लायसन बी असलं, फक्त लायसन पाहिजे.
अँटी टू व्हीलर, फोर व्हीलर तर
टू व्हीलर फोर व्हीलरचं लायसन असलं तर या गाडीला बी आपण तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ. गाडी छान अशा कंडिशनमध्ये बनलेली एकदम.
साडेपाच बोलू वीस.
त्याच्यानंतर अं, टाटा intra V ten, V thirty बी होती आमच्याकडं, ती इकली, आता व्ही टेन राहिलेली आहे.
V ten.
याच्यानंतर बी व्ही टेन व्ही थर्टी येणार आहे एक गाडी. व्ही टेन दोन हजार वीस मॉडल, या गाडीचे चारी टायर नवीन आहे, पेपर बी नवीन आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग. या गाडीची प्राईस ठेवलेली साडेपाच लाख रुपये, पण ह्या गाडीला आपण सव्वा पाच लाख रुपये फायनल करून देऊ आणि चार लाख ऐंशी हजार लोन मारून देऊ, ऐंशी हजार रुपये लोन मारून देऊ.
चार लाख ऐंशी हजार रुपये लोन, म्हणजे किती द्यायचे?
साडेचार साडेचार लाख रुपये पक्का धरून चाला कस्टमरनं. कारण काय होतं, कस्टमर म्हणतो यार तुम्ही तर व्हिडिओमध्ये सांगितलं का चार ऐंशी करून देऊ, साडेचार लाख रुपये लोन करून देऊ, साठ ते सत्तर हजार रुपये आणा आणि व्ही एट व्ही टेन घेऊन जा, साठ सत्तर हजार रुपये.
साठ सत्तर हजार.
टाटा इंट्रा व्ही टेन, चारी टायर नवीन आहे, बनलेली गाडी एकदम छान अशा कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर टाटा झीप, <clears throat> Tata jeep दोन हजार चौदा मॉडल आहे, गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, चारी टायर चांगले आहे गाडीला, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के टायर आहे गाडीला. लोकल औरंगाबाद नंबरमध्ये आहे टाटा झीप दोन हजार चौदा मॉडल, एक लाख पच्चा एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्राईज आहे, एक लाख एकसष्ट हजारमध्ये फायनल देऊ. आणि जर एखादा कस्टमर त्याला पसंतच पडली तर एक लाख एक्कावन्न हजारमध्ये फायनल देऊन टाकू ही गाडी, एक लाख एक्कावन्न हजार फायनल.
एक लाख एकावन्न हजार फायनल.
या गाडीवर सव्वा लाख रुपये लोन करून देऊ, तीस हजार आणा आणि गाडी घेऊन जा, बस तीस हजार आणा फक्त या गाडीला, तीस हजार.
तीस हजार रुपये. किती? टाटा
टाटा जीप
दोन हजार.
दोन हजार चौदा मॉडल.
जबरदस्त. नेक्स्ट
नेक्स्ट गाडी आपल्याकडं Maruti Suzuki Super Carry. Customer बहुतेक असे म्हणतात सर ही पेट्रोल आहे, याच्यामध्ये डिझेलला दोन गाड्या येणार आहे, थोडा टाईम आहे त्यांना, दोन चार दिवसामध्ये येणार आहे गाड्या.
super पेट्रोल एक डिझेल. अच्छा,
कस्टमर काय म्हणते अरे तुमच्याकडे डिझेल राहतेच नाही, डिझेल गाड्या आल्या ना संदीप भाऊ फटकून ते सेल होऊन जाते.
चालल्या जातात, लगेच जातात.
हां, आता ही दोन हजार वीसची आहे, सुपर कॅरी दोन हजार वीस मॉडल, पेपर नवीन आहे, चारी टायर चांगले गाडीला, लोकल नंबरमध्ये फर्स्ट ओनर गाडी आहे. आणि गाड्या सगळ्या आपल्याकडे आहे ना संदीप भाऊ फर्स्ट ओनर गाड्या आहे, फर्स्ट ते सेकंड ओनर गाड्या आहे, First second.
First second.
Customer काय म्हणते यार चार चार ओनर गाड्या झालेल्या आहे, याच्यात नाही राहतं, म्हणजे गुड्स कॅरियर आहे हे, ते कारमध्ये चालतं जास्त ऑनर, याच्यात काय जेवढे ऑनर लागले तेवढे पैसे लावते आणि पैसेच कमवायचे,
हां हां, पैसे कमवायचे तर ते कोणी बघत बी नाही किती होणार आहे काय.
बघत बी नाही किती ऑनर आहे काय, फक्त चालवायचं काम राहतं. ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये दोन हजार वीसची आहे, या गाडीची प्राईस चार लाख रुपये ठेवलेली आपण, तीन लाख एक्कावन्न हजारमध्ये फायनल देऊ आणि तीन लाख एक्कावन्न हजार रुपये लोन बी करून देऊ. घ्या झिरो डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जा.
किती?
तीन लाख चार लाख रुपये प्राईस ठेवलेली आहे, तीन लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये फायनल देऊ आणि ती साडेतीन लाख साडेतीन लाख रुपये लोन बी करून देऊ याच्यावर, साडेतीन लाख रुपये फक्त ॲग्रीमेंट नावावर करायचे आणि कमिशन, तीन तीन वस तीनच चीजच पैसे द्यायचे आणि घेऊन जायचं.
साडेतीन.
म्हणजे एक ॲग्रीमेंट जे लागलं फायनान्स कंपनीचं आणि नावावर करायचे पैसे, बाकी फुल लोन करून देऊ झिरो डाऊन पेमेंटमध्ये,
हां, Zero down payment.
zero down payment Super Carry दोन हजार वीस मॉडल,
नंबर काय गाडीचं?
एकोण एकोणपन्नास एक्क्याण्णव या सॉरी एकोणसाठ एक्क्याण्णव नंबर गाडी आहे.
एकोणसाठ एक्क्याण्णव.
आणि अशा तीन गाड्या येणार आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये डिझेल असली तर तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये देऊ आणि ही गाडी झिरो डाऊन पेमेंटमध्ये फुल लोन करून देऊ.
आझिम भाऊ, एक विचारायचं होतं मला. कमीत कमी महिना दोन महिन्यापासून कॉल येत आहे की भाऊ, आम्हाला अम, अ, चालती फिरती हॉटेल नसती का, मोबाईल हॉटेल, मोबाईल, म्हणजे त्याच्यामध्ये किचन वगैरे राहतं गाडीमध्ये.
हां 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 किचन किचनसाठी
हां, तर तशा गाड्या आहे का तुमच्याकडे किचनच्या?
किचनसाठी आपल्याकडं टाटा झीप टाटा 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 छोटा हत्तीमध्ये आहे, म्हणजे त्याला बनवू शकते तुम्ही, कारण ते कंटेनर ऑलरेडी
अच्छा अच्छा. नाही नाही, बन बनलेले भेटेल का तुमच्याकडे?
बनलेलं तर सध्या नाही आहे. याच्या पहिले होतं आपल्या एक एक होते गाडी, ती सेल झाली ती, कारण ते लई कमी येते ते गाड्या.
अच्छा अच्छा. हा, लोन होत नाही त्याच्यावर एक ते मॉडिफिकेशनमुळे लोन होत.
हां, लोन वगैरे बी होत नाही त्याच्या गाड्यावर. हां, मॉडिफिकेशन आणि त्यांना खर्च बी जास्त येतं आणि बहुतसे कस्टमर असे म्हणतात रेडीमेड भेटली तर चांगली राहते, तर ते आपल्याकडे सध्या तर अवेलेबल नाही आहे.
अच्छा अच्छा.
आणि एक होती ती, हा व्हिडिओ बनवून टाकू आपण.
भविष्यात जर आले तर मग व्हिडिओ बनवू. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपल्याकडं अशोक लेलँड दोस्त प्लस, दोस्त प्लस दोन हजार वीस मॉडल गाडी, छान अशा टॉप कंडिशनमध्ये, ओरिजिनल ओरिजिनल फर्स्ट ओनर गाडी, दोन हजार वीसची गाडी. ह्या गाडीची प्राईस साडेसहा लाख रुपये, परंतु सहा लाख अकरा हजारमध्ये फायनल देऊ. आणि ह्या गाडीला फक्त साठ हजार रुपये डाऊन पेमेंट आणावं लागेल कस्टमरला, साठ हजार रुपये डाऊन पेमेंट, पाच बोल्टी.
साठ हजार. किती बोल्टी? पाच बोल्टी आहे.
अशोक लेलँड दोस्त प्लस दोन हजार वीस मॉडल, पेपर नवीन, दोन वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स आणि साठ हजार रुपये डाऊन पेमेंट आणा फक्त, बाकीचं लोन करून देतो.
साठ हजार. हो. नेक्स्ट बघू.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे एम एच ट्वेंटीमध्ये गाडी आहे अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी, दोन हजार अठरा मॉडल आहे, गाडी सेकंड ऑनर आहे, दोन हजार अठरा मॉडल आहे, गाडीला चारी टायर नवीन आहे, एम आर एफ कंपनीचे चारी टायर नवीन आहे. या गाडीची प्राईस ठेवली, ह्या गाडीला एक एक वर्षाचे पेपर आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स, एक वर्षाची पासिंग, साडेपाच लाख रुपये प्राईस आहे, सव्वा पाच लाख रुपयामध्ये फायनल देऊ आणि लोन बी करून देऊ या गाडीवर. या गाडीला फक्त साठ हजार रुपये आणा, या गाडीला बी अशोक लेलँड दोस्त साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये देऊ गाडी, दोन हजार अठरा मॉडल,
साठ हजार. किती? नेक्स्ट.
गाडीला चारी टायर नवीन आहे गाडीला. त्याच्यानंतर
इकडे बडा दोस्त आहे काही.
नाही, हे बी अशोक लेलँड दोस्त प्लस आहे,
हिची ही जरा हाईट
हाईट वगैरे एकदम छान आहे, म्हणजे गाडी काहीच नाही चाललेली संदीप भाऊ, अजून पन्न्या बी फाटलेली नाही, गाडी चौदा हजार किलोमीटर चाललेली आहे, दोन हजार एकवीसचं मॉडल आहे, दोन हजार दोन हजार एकवीसचं मॉडल आहे.
कधीच मॉडेल आहे? अच्छा अच्छा अच्छा. काय सांगता भाऊ?
या गाडीची प्राईस ठेवलेली सहा लाख साठ हजार रुपये, या गाडीला सहा लाख एक्कावन्न ते चा सहा लाख चाळीस हजारमध्ये देऊ आणि सहा लाख रुपये लोन बी मारून देऊ या गाडीवर.
चाळीस हजार रुपये फक्त आणि फक्त छत्तीस हजार किलोमीटर.
तर म्हणजे
फक्त चाळीस हजार रुपये आणा, पस्तीसच आणा, चाळीस बी नका आणा, पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणा, घेऊन जा. गाडी फर्स्ट ओनर आहे, चौदा हजार किलोमीटर चाललेली आहे, पेपर बी नवीन आहे, गाडीला अजून त्याचे जे पन्न्या राहते ना संदीप भाऊ शोरूममधून येते, ते पन्न्या बी फाटल्या नाही अजून,
सीटाच्या बापरे बाप, म्हणजे गाडी एकदम टकाटक आहे.
टाकाटाक काहीच चाललेली नाही आहे संदीप भाऊ, एकदम
तर पस्तीस हजार रुपये द्यायचे तुम्हाला ह्या गाडीसाठी.
फक्त पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणा ह्या गाडीसाठी.
पेपर वगैरे
अशोक लेलँड अशोक लेलँड दोस्त प्लस दोन हजार एकवीस मॉडल, सहा लाख साठ हजार रुपये प्राईज आहे. सहा लाख एक्केचाळीस हजारमध्ये फायनल देऊ आणि सहा लाख रुपये लोन मारून देऊ.
पस्तीस चाळीस हजार देणं.
पस्तीसच आणा, जास्ती बी नका आणू. पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये.
नेक्स्ट.
त्याच्यानंतर तुम्ही जे म्हणत होते का आपल्याला ते किचनसाठी किंवा हॉटेलसाठी लागणार आहे, गाडी हॉटेलसाठी करू शकते, कारण कंटेनर आहे.
हा,
तुम्ही कंटेनरमध्ये जे त्याला फ्लॅट वगैरे बनवू शकतात, मागून ओपन आहे, त्याला तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडा खर्च केलं तर किचन ट्रॉली किंवा वडापाव वगैरेसाठी त्यासाठी बी बनवू शकतो आपण या गाडीला.
हा हा तेच बोलत होतो.
दोन हजार एकोणीसचा मॉडल आहे, टाटा ए सी छोटा हत्ती गोल्डमध्ये आहे, टाटा ए सी गोल्डमध्ये आहे. दोन हजार एकोणीसचा मॉडल आहे, पेपर नवे एक एक वर्षाचे आहे, चारी टायर नवीन आहे गाडीला. गाडी ही बी कमी चालेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी. या गाडीची प्राईस आपण चार लाख रुपये ठेवलेली आहे, परंतु ही गाडी आपण तीन लाख एक्क्याऐंशी हजारमध्ये देऊ आणि साडेतीन लाख रुपये लोन मारून देऊ.
तर किती द्यायचे?
याला बी फक्त तीस ते चाळीस हजार रुपये आणा.
तीस ते चाळीस हजार रुपये.
चार लाख रुपये प्राईस ठेवलेली गाडीची, तीन लाख एक्क्याऐंशी हजारमध्ये फायनल देऊ, साडेतीन लाख रुपये लोन मारून देऊ,
साडेतीन लाख रुपये लोन.
लोन मारून देऊ.
नेक्स्ट.
लोकल कस्टमरसाठी हा, लोकल इडलले जे कस्टमर आहे, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे जे कस्टमर आहे, लोकल कस्टमर, त्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लायसन आणा, त्यांना साडेतीन लाख रुपये पुरा लोन मारून देऊ.
लोकल. आपले.
तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ. आणि बाहेरचे जे कस्टमर आहे तो थोडं तकलीफ येते, कारण तिकडं गाडीचं मॉडलवर डिपेंड राहतं. तर जर अदर का जिल्ह्यातले कस्टमर आहे ना, तर त्यांना थोडं तिकडे फायनान्सवाले कमी मा कमी लोन करतात.
अच्छा अच्छा, म्हणजे मग डाऊन पेमेंट जास्त येऊ शकतो.
हा थोडं एवढं बी येत नाही.
तर मग एक अं, म्हणजे व- सांगून टाका बरं का, समजून घ्या किती येईल जर आउट ऑफ कोणी असलं.
आउट ऑफचा असलं तर साठ हजार रुपये डाऊन पेमेंट, पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट. आणि औरंगाबाद आपलं लोकल कस्टमर असलं तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये down payment.
Bolero.
Bolero pickup एकदम छान अशा कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनर गाडी. गाडी पाहायला पाय पाहिल्यावर कस्टमर हटतच नाही गाडीपासून.
छह लाख रुपये लोन, पचास हजार रुपये डाउन पेमेंट, पाँच फाइनल।
गाडी दोन हजार अठराची फर्स्ट ओनर आहे, टायर बी चांगली आहे गाडीला, कमी चाललेली आहे. गाडीची प्राईस ठेवलेली आहे आम्ही साडेसात लाख रुपये. आणि या गाडी या गाडीला आपण सात लाख सॉरी सा सात लाख तीस हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. सात लाख अकरा हजारमध्ये फायनल देऊ आणि साडेसहा लाख रुपये लोन बी करून देऊ. या गाडीला फक्त पन्नास हजार रुपये आणा, फक्त पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. कोणतं मॉडेल आहे?
One point three Bolero Bolero मोठेवाली मोठेवाली Bolero pickup one point three, good condition आहे संदीप भाऊ, एकदम बॉडी वगैरे पूर्ण बनेल, एकदम एम्पायर एम्पायर सगळं पाहू शकता तुम्ही, समोरून मागून एकदम छान कंडिशनमध्ये.
One point three pickup मोठी condition पन्नास हजार द्यायचे.
फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणा. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे सात लाख तीस हजार रुपये, सात लाख एकवीस सात लाख अकरा हजारमध्ये फायनल देऊ आणि साडेसहा लाख रुपये लोन बी मारून देऊ.
नेक्स्ट.
त्याच्यानंतर ही गाडी अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी दोन हजार बावीस मॉडल आहे.
नवीन गाडी,
चालेलीच नाही काही ती, नवीन शोरूम कंडिशनमध्ये गाडी.
पन्न्यावर निघाली नाही वाटतं सीटाच्या.
पन्न्या बी नाही, सीटाचे पन्न्या बी नाही निघलेले आहे आणि बारा ते तेरा हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त. चारही टायर नवीन आहे गाडीला, म्हणजे कंपनीचे जे टायर आहे तेच टायर आहे अजून.
सत्तावीस कुठली उपासी?
सत्तावीस आपलं इकडी नांदेड परभणी साईडची, ते एवढं सत्तावीस मला वाटतं, हां त्या साईडचीच आहे. दोन हजार बावीसची गाडी अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आम्ही साडेसात लाख रुपये. कमी जास्त करून हिला बी देऊन टाकू. हिला बी पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट आणा आणि घेऊन जा गाडी. एम एस सत्तावीस पन्नास साठ हजार रुपये, दोन हजार बावीसची आहे, साडेसात लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून देऊन टाकू.
पन्नास साठ हजार. नेक्स्ट भाऊ,
त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी आहे M S twenty first owner गाडी, one point three
first owner मध्ये गाडी
फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी एकदम छान अशा कंडिशनमध्ये, गाडीला अजून काही खरोच बी लागेल नाही. फर्स्ट ओनर गाडी दोन हजार सतराची गाडी आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, पेपर नवीन राहणार हिचे, दोन वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स, चारी टायर बटन आहे गाडीला. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. या गाडीची सात लाख पंचवीस हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. सात लाख पंचवीस हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. सात लाख अकरा हजारमध्ये फायनल देऊ आणि साडेसहा लाख रुपये लोन मारून देऊ या गाडीवर.
द्यायची किती आहे?
याला याला फक्त पन्नास हजार रुपये, एक्कावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट, एक्कावन्न हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ.
एकावन्न हजार.
Bolero pickup one point three दोन हजार सतरा मॉडल.
भाऊ, बोलेरो पिकअपचा स्टॉक अपडेट होणार आहे का?
अपडेट सध्या तर सहा गाड्या आपल्याकडे आणि याच्यानंतर अजून चार गाड्या येणार आहे.
सहा गाड्या Bolero pickup
One point three, one point seven अशा गाड्या येणार आहे आणि सगळे फर्स्ट ओनरमध्ये कडक गाड्या येणार आहे. आणि याच्यात संदीप भाऊ एक गोष्ट अशी, डी आय गाडी, साधा इंजन, साधा इंजन पंपवाली गाडी, त्याला जास्त मार्केट आपल्याकडे. तीन गाड्या सध्या हे बी अवेलेबल आहे पंपवाल्या साध्या डी आय इंजनमध्ये.
पंपवाल्या,
बरेचसे कस्टमर म्हणते आम्हाला साधी गाडी पाहिजे, डी आय डी आय इंजनवाली. अशा दोन तीन गाड्या आहे जे तुम्हाला पहिले सतराची अठराची दाखवली गाडी मी, ती बी डी आय इंजन आहे बी एस फोरमध्ये. आणि ही एक गाडी आहे डी आय इंजनमध्ये, Bolero pickup one point three दोन हजार सोळा मॉडल. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे सात लाख रुपये, सॉरी साडेसहा लाख रुपये ठेवलेली आहे. आणि ही सहा लाख एकवीस हजारमध्ये फायनल देऊ. हिच्यावर बी साडेपाच लाख रुपये लोन करून देऊ. ही बी पन्नास हजार रुपये. बलेरो पिकअप जेवढे आहे आमच्याकडे फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं,
म्हणजे बोलेरो पिकअप साठी पन्नास हजार रुपये द्यायचे.
फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, बाकीचं लोन करून देऊ तुम्हाला.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांग?
कंडिशन म्हणजे हौदा वगैरे बी छान आहे, गाडी ओरिजिनल पेंटमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये आहे गाडी. दोन टायर बटन आहे, दोन टायर पन्नास पैसे आहे. गाडीची प्राईस साडेसहा लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त करून देऊ. पेपर नवीन यायची बी, दोन वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स.
तर अजून भाऊ, आता हा जो काही तुमचा स्टॉक होता हा पूर्ण पूर्ण आपण कव्हर केलेला आहे. तर आता ह्या गाड्या जे, तर मी समजून की आज तुमच्याकडे आलेलो आहे गाड्या बघण्यासाठी आणि दाखवण्यासाठी, तर ह्या गाड्या किती दिवस तुमच्याकडे राहतात? म्हणजे आता जर ही बोलेरो पिकअप व्हिडिओमध्ये एका जणांना पाहिली, आवडली आणि तो जर दहा पंधरा दिवसांना आला तर गाडी राहील काही?
आवडली. संदीप भाऊ, कस्टमर असे राहते बहुतेक, कसं राहते माहिती आहे का, बाहेरचे कस्टमर जे औरंगाबाद जिल्हा सोडून बाहेरचे बाहेरचे जिल्हेवाले कस्टमर, त्यांना थोडं टाईम लागतो, कारण ते आपल्याला पेपर टाकते तिडून, त्याच जिल्ह्यामध्ये त्यांना ते फायनान्स कंपनी आपण अवे अवेलेबल करून तिडंच लोन मारून देऊ, त्यांना एक पाच ते सहा दिवस राहते. पण कस्टमर जर इच्छुक असलं घेणारा तर थोडं फास्ट केलं तर त्याला पाच दिवसामध्ये बी गाडी देऊन टाकू आपण, पाचच दिवसामध्ये.
पाच दिवस,
आधार कार्ड पॅन कार्ड आणलं, ॲग्रीमेंट झालं, चौतीस आणलं, गाडी घेऊन जायचं पाचव्या दिवशी.
पाचव्या दिवशी गाडी घेऊन तो घरी चालला जातो.
बरेचसे कस्टमर काय करते, आम्हाला कॉल करते, पेपर टाकायला दोन दिवस लावते, सात सात दिवस अशी निघून जाते, पाचव्या सहाव्या दिवशी तर गाडी सेल होऊन जाते.
<laughs> बरं.
नंतर कस्टमर म्हणते यार सर आम्हाला ती गाडी आवडली होती, ती गाडी आम्हाला पाहिजे होती. पण त्याला इच्छुक असणार असलं ना तर मग फटाकशी काम त्यानं Aadhaar card PAN card licence टाकलं आम्हाला का त्याच जिल्ह्यामध्ये पाच सहा दिवसामध्ये तर लोन करून देतो त्यांना.
अं, भाऊ आपला लोकेशन शेअर करा आणि नंबर शेअर करा.
आपला लोकेशन आहे नगर पुणे हायवे, वाळूज गावाच्या अगदी जवळ दोन किलोमीटर पहिले, वाळूज गावाच्या अगदी दोन किलोमीटर गरवारे कंपनी आमच्या बाजूला आहे, साई इंडियन पेट्रोल पंप आमच्या बाजूला आहे, गरवारे कंपनी. औरंगाबाद नगर रोडवर आपला शोरूम आहे गरवारे कंपनीच्या बाजूला, रोडच्या राईट साईडला. जर तुम्ही नगर चालले तर राईट साईडला आपला शो फार्म लागतो.
फोन नंबर भाऊ.
फोन नंबर आहे आमचा ए पहिला नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन शहाऐंशी, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगितलं तर eight nine seven five nine eight zero two eight six. त्याच्यानंतर आमच्या सोहेल भाऊचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव तेवीस एकोणसत्तर एकोणपन्नास एकतीस. बॅनरवर बी पहा nine four two three six nine four nine three one असे दोन नंबर आमचे अवेलेबल आहे. आणि आपण कधी सेवेमध्ये हजर आहे तुमच्यासाठी, ग्राहकांसाठी. कधी कॉल करा आम्हाला. जे गाडी नाही बी अवेलेबल आहे ती बी अवेलेबल करून देऊ. दहा टनमध्ये पाहिजे, सहा टनमध्ये पाहिजे, सात टनमध्ये पाहिजे किंवा बारा टनमध्ये पाहिजे, जे काही कस्टमरला गाड्या लागत असेल ते बी आपण अवेलेबल करून देऊ. सध्या तर आमचा फॉर्म तुम्हाला माहिती आहे संदीप भाऊ, ती तिसरा चौथा महिना आहे आम्हाला. याच्या पहिले याचा स्टॉक आला होता तर कस्टमर भर भरपूर असे कस्टमर आमचे नाराज झाले होते, कारण स्टॉक आला आणि एक पंधरा दिवसाचं पुरा स्टॉक आमचं संपलं होतं. तर बरेच कस्टमर मागचे म्हणतात यार त्या गाड्या आम्हाला आवडल्या होत्या, पण कस्टमर जर लेट झालं तर सेल सेल आउट होऊन जातं.
म्हणजे गाड्या कमीत कमी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर पाच ते दहा दिवसाच्या आत येऊन जर पाहिलं तर गाड्या मिळू शकतात.
दहा दिवस दहा दहा ते पंधरा दिवस आपण. आणि जर कस्टमर भो लईच इच्छुक आहे तर त्याने जर आम्हाला तिथून फॉलोअप दिलं किंवा त्या फायनान्सरला ज्याला आपण त्या त्यांची फाईल दिली त्याला फॉलोअप दिलं तर पाच दिवसामध्ये बी घरी गाडी घेऊन जा, पाच दिवसामध्ये.
पाच दिवस. अं, आझिम भाऊ खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान अशी माहिती आपल्या व्ह्युअर्स आणि फॉलोअर्सपर्यंत पोहोचवलेली आहे. अं, जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.